हॅलो सर्वांना, कसे आहात? मस्त ना? आशा करते की मस्तच असाल. संकटे आणि आव्हाने ही जीवनाचे अटल भाग आहेत, परंतु त्यांच्यातून मार्ग काढण्याची तुमची क्षमता ही तुमच्या यशाची खरी कसोटी आहे. तर बघा, जीवनामध्ये आपले पाय खेचायला बरीच लोकं असतात. जब तक है जिंदा तब तक है निंदा. कुणाचंही काही कानावरती असं पडून द्यायचं नाही की आपली लाईफ इतकी स्वस्त आहे, देवाने दिलेली करोडाची संपत्ती आपल्याकडे आहे, तेही शरीर आपलं. आणि बघा, बऱ्याच जणांना कुणाला पाय नसतं तर कुणाला कान नसतो, तर काही जणांना ऐकायला येत नाही, तर कुणाला चालताना येत नाही, कुणाला खाता येत नाही. आपल्याला तर इतकं देवाने सुंदर शरीर दिलेलं आहे, त्या सुंदर शरीराचा आपण काहीतरी कुठेतरी उपयोग करता आलं पाहिजे आणि आपलं जीवन हे एकदम शांत आणि चिंतनेने असं जगायला पाहिजे. तुम्हाला मी एक विनंती करते की हे बघा, कुणाचीही तुलना करू नका. आपलं काम इतकं शांततेने करा ना, इतकं शांततेने करा ना की यश अपने आप धिंगाणा घातलं पाहिजे, असं शांततेने करा. बघा, तुमचे काय प्लॅन्स असतात दिवसभराचे, तुमचे महिन्याचे काय प्लॅन्स असतात, काय करायचं आहे पुढे, हे कुणालाही सांगायचं नाही. त्यासाठी एकच पुस्तक वाचायचं, ते म्हणजे चाणक्य नीती. त्या चाणक्य नीतीमध्ये भरपूर काही तुम्ही पुस्तकांचे नेहमी वाचन जर केलात ना, एक तरी पेज तुम्ही वाचाच, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. बऱ्याच जणांना आलस येतो वाचायला वगैरे, पण आलस करून काहीच उपयोग नाही. आपल्याला पुढे जायचं आहे तर पुस्तकं वाचायलाच हवीत. बरीच मला पुस्तके दादानी दिली आहेत, त्यांचं मी थोडं थोडंसं सेवन करते. आणि मला माहिती आहे, मी माझं काही शिक्षण जास्त झालेलं नाही आहे आणि मी थोडं थोडंसं ट्राय करते. म्हणजे का वाचायला, तर मला ती वाचण्याची भूक लागते, ती माझ्या दादाकडूनच लागलेली आहे आणि मला बरीच पुस्तके दादाने दिलीत. तर मी तुम्हाला एवढंच सांगेन, आपलं जीवन खूप स्वस्त आहे आणि इतकं कोट्याधीचंसुद्धा आहे. देवाने ते आपल्याला एक चांगली भेट दिली एवढंच मी म्हणेन. आणि इतकं अनमोल जीवन दिलं आहे ना, ते जीवनाचं काहीतरी कुठेतरी चांगलं वापर आपण करून दाखवायचं आहे लोकांना. आणि कुठेतरी आपली अशी कुणाबद्दल निगेटिव्ह विचार किंवा कुणाबद्दलची तुलना या गोष्टींपासून जरा लांबच राहायचं, कारण जे आपण काही करू ते आपल्या थॉटमध्ये बसतात आणि आपणे आप आपल्या मुलांवरती किंवा आपल्या मनामध्ये, आपलं मन इतकं मंदिर आहे आपलं ना खरंच, की आपण काय बोलतो, आपण समोरच्याला काय देतो हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण जसं देऊ म्हणतात ना, एका हाताने द्यायचं आणि एका हाताने घ्यायचं, तसंच असतं. बघा, जसं आपण कुणाला देतो तसंच देव आपल्याला परतफेड करतं ते. हे मी खूप वेळेला माझ्या मते मी अनुभवलं आहे बऱ्याच वेळेला. मग ते पैशाच्या बाबतीत असो किंवा शब्दाच्या बाबतीत नाही तर बरंच काही मी अनुभवलं आहे ह्या बाबतीमध्ये. जसं आपण देतो तसंच घ्यायला लागतं. म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, असेच एक दिवस येता येता देणाऱ्याचे हातच घ्यावे. छत्री पावसाला थांबू शकत नाही, पण पावसात थांबण्याचे पावसात थांबण्याचे धाडस नक्की देऊ शकते. तसंच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्की देऊ शकते. बघा, तुम्हाला ह्याच्यातून पण बरंच काही शिकता येतं. मी तुम्हाला हेच सांगते, तुम्ही कष्ट इतक्या शांततेने करा ना की यश आपणे आप धिंगाणा घालेल. आणि मी तुम्हाला खात्रीसहित सांगते, तुम्हाला कोणतंही काम अवघड नाही आहे जगामध्ये. समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीची विरोधकांच्या सिंहाचा वाटा असतो. तर बघा, ह्याच्यातून पण तुम्हाला बरंच काही शिकता येईल. आणि जे आपले पाय खेचायला असतात तीच उद्या लोकं तुमची टाळ्या वाजवतील, ही मी तुम्हाला गॅरंटी देते. मोठं व्हायचं आहे आणि यशस्वी व्हायचं आहे तर अपमान गिलायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोकं स्वतःचा मान वाढविण्यासाठी तुमची ओळख सांगतील. आपल्याला कोणी दोष करत असेल तर त्याला तीनपैकी एक कारण असतं. पहिलं म्हणजे त्यांना तुमची भीती वाटते, दुसरं ते स्वतःचा दोष काढत बसतात आणि तिसरं म्हणजे त्यांना तुमच्यासारखं व्हायचं असतं, तेव्हा ती आपले पाय खेचायलाच मागे असतात. तर बघा, हा माझ्याकडे पुस्तक आहे, हा पुस्तक तुम्ही नक्की मागवा, भरपूर छान पुस्तक आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.